डेकोरेशन बघा.
आवाज जवळ झालं रेकॉर्डिंग.
नमस्कार, महेश पाटील आणि परिवार सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे.
शेतकरी बघा.
भारत, आपला भारत, सुजलाम सुफलाम भारत. एक काळ होता जेव्हा भारत देश सुजलाम सुफलाम होता. ठरलेल्या वेळेप्रमाणे ऋतूंचं आगमन होत होतं. ओल्या मातीचा गंध घेऊन येणाऱ्या वाऱ्याच्या झुळकीसोबत इथली हिरवीगार शेतं डोलत होती आणि भारतासारख्या कृषीप्रधान देशाचा शेतकरी सुखासमाधानानं जगत होता. हळूहळू काळ बदलू लागला, त्यासोबत माणूसही बदलला. प्रत्येक वेळी आणखी जास्त, आणखी जास्त मिळवण्याचा त्याचा मोह वाढू लागला. आपल्या स्वार्थासाठी त्याने हिरवीगार जंगल तोडायला सुरुवात केली. डोंगरच्या डोंगर तो भुईसपाट करत सुटला आणि या निसर्गाचं संतुलन ढासळू लागलं. ऋतुचक्रात बदल होऊ लागले. वेळी अवेळी कधीही मुसळधार पाऊस पडू लागला. राजस्थान सारख्या राज्यात पूर येऊ लागला. गावाच्या गावं उद्ध्वस्त करू लागला हा पाऊस. तर ओरिसा, बंगाल सारख्या मुबलक पाऊस असलेल्या राज्यात मात्र दुष्काळ पडू लागला. पाण्याच्या एका एका थेंबासाठी लोक वणवण हिंडू लागले. पाण्याअभावी जमिनीला तडे पडू लागले. कधी पेरलेलं बियाणं तर कधी उभी पिकं करपून जाऊ लागली. आज पावसाच्या या अनिश्चिततेमुळे शेतकरी मुळापासून हादरलाय. हा भूमिपुत्र निसर्गाच्या प्रकोपासमोर हतबल आणि निराश झालाय.
सांग सांग रे भोलानाथ, आता शेती कशी करायची? आता पिकवायचं काय आणि खायचं काय? होता ते समद संपलं की रे.
आता या कुटुंबाचं पोट कसं भरायचं? आता पुढच्या हंगामात काहीतरी पेरायला तर लागलच ना. आता या समध्यासाठी पैसा कुठून आणणार? बायकोचा दागिना कवाच विकला की. आता यो कुणाकडे जाणार? पण याला कर्ज कोण देणार? वय सावकार देणार.
अरे ये शंकर, ये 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 ये. <laughs> काय काम काढलास तिकडा?
अरे थोडं पैक मिळालं असतं तर.
<laughs> पर तू वापस कसा देणार हा?
येत्या हंगामात पीक आलं ना की मी समजा पैक परत करीन मालक. होय.
अरे पर यंदा बी पाऊस नाही येईल तर काय करेल हा?
नग नग मालक, असं वांगाळ बोलू नका मालक. मला मला नक्की खात्री आहे की यंदा नक्कीच चांगलं पीक येईल. हा.
पर एक बात ध्यानामध्ये ठेव, पुढल्या वर्षी जर पैसा वापस केला नाही तर तुझ्या जमीन मी लिलावामध्ये काढेल हा. आणि व्याज माहिती आहे ना, रुपयाला 4 आणं लागल महिन्याचा. <laughs>
चालेल मालक, तुम्ही म्हणाल तसं. देवा.
हा घे.
अरे बोला ना, शेतकऱ्यांना जास्त व्याजानं कर्ज घेतलं की अन झुपला नेटानं शेतीच्या कामाला. पण या वर्षी बी निसर्ग देवता त्याच्यावर प्रसन्न नाही झाली. पावसानं पुण्यंद दगा दिला. शेतकरी डोळ्यात प्राण आणून आभाळाकडे बघतच राहिला, देवाचा नवस करत राहिला, पण पाण्याचा एक थेंब सुधीक नाही पडला. आता काय करायचं? बायका पोरांनी काय खायला घालायचं?
आई, मला भूक लागली अगं, काहीतरी खायला दे की. काय देऊ पोरी, अगं आता घरात काय बी शिल्लक नाही बघ. मला नाही माहित, मला भूक लागली, मला खायला काहीतरी पाहिजे आहे. अगं कुठून आणू? भूक लागली तर मलाच खा आता. कार्टी नुसती जवा बघावं तवा भूक भूक करत असती, मरत पण नाही. हा, जा आपल्या बापाकडं आणि माग. बाबा, आई मला काय खायला देत नाही बघा.
तुम्ही तरी काहीतरी द्यावा की. हा.
नाही पोरी, नाही, माझ्याकडे बी काय नाही तुला द्यायला. वर्षभराची मेहनत समधी वाया गेली, पाऊस बी नाही आला आणि त्यातच सावकाराच्या कर्जाचं वजन. काय करू काहीच कळत नाही मला. बोल बोल ना, काय करणार हा बिचारा शेतकरी? घरात बायका पोरासनी तोंड द्या आणि बाहेर सावकाराच्या धमक्या. बस, आता मी हरलो देवा. आता हे किती दिवस सहन करू आणि किती दिवस या बायका पोरासनी उपाशी ठेवू? हे असं कुत्र्या मांजरासारखं आयुष्य जगण्यापेक्षा देवा मेलेलं बरं. हे रोजच्या त्रासात जीव तरी सुटल माझा. उद्याला सावकार येईल, शेती बी जाईल, मग तर भीक मागण्याची पाळी येईल माझ्यावर. नाही नाही, त्या पक्षी मेलेलंच बरं, वय, मी मेलेलंच बरं त्या पक्षी. बघ बघ भोलेनाथ, एक शेतकरी कसा कर्जापायी जीव देतोय ते बघ.
असे कितीतरी शेतकरी आत्महत्या करत आहेत केवळ पैशासाठी, केवळ पैशासाठी आपला जीव देत आहेत. या शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत, पण सत्ता टिकवण्यासाठी, खासदार खरेदी करण्यासाठी करोडो रुपये आहेत. आपण सगळ्यांनी हे पाहिलंय. काय चाललंय हे, काय चाललंय?
गणेश भक्तांनो, तुमच्यासारखेच हे सर्व शेतकरी सुद्धा माझीच मुलं आहेत. आपल्या मेहनतीने आणि प्रेमाने ती माझी नांगरणी करतात, पेरणी करतात, हिरव्यागार बहरलेल्या पिकांनी मला सजवतात. पण आज ही माझी मुलं आत्महत्या करत आहेत. माझ्या या मुलांची पिळवणूक केली जात आहे. हे थांबायला हवं. माझ्या मुलांना त्यांचा अधिकार पुन्हा द्यायला हवा. त्यांच्यावरील अन्याय थांबायला हवेत. तरच तरच मी पुन्हा पूर्वीप्रमाणे सुजलाम सुफलाम होईल. हे गणेशा, माझ्या या मुलांचं, या शेतकऱ्यांचं रक्षण कर.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय.